नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे नागपंचमी स्पेशल ओल्यागुळखोबऱ्याचेदींडे. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम ओल्यागुळखोबऱ्याचेदींडे बनवण्यासाठी लागणारी कणिक जी आहे ती भिजवून घेऊयात. त्यासाठी इथे मी घेतले आहे दीड वाटी गव्हाचे पीठ. हे पीठ जे आहे ते मी चाळून घेतले आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर चारशे ग्रॅम गव्हाचे पीठ इथे मी घेतले आहे. यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ. मीठ ॲड केल्यानंतर हे मीठ या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. मीठ मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये लागेल असे पाणी ॲड करून ज्या प्रकारे आपण चपातीसाठी कणिक भिजवून घेतो त्याच प्रकारे इथे मी ही कणिक भिजवून घेतली आहे. त्यावरती ॲड करत आहे थोडेसे तेल. तेल ॲड केल्यानंतर परत हे कणिक एक मिनिटासाठी मी मळून घेत आहे. तर इथे आपली कणिक मळून तयार आहे. आता ही मी अशीच मुरण्यासाठी पंधरा मिनिटे ठेवून देणार आहे. त्यासाठी मी त्याच्यावरती एक झाकण ठेवून देत आहे. आता इथे आपली कणिक जी आहे ती छान अशी मुरली जात आहे. तोपर्यंत दिंडे बनवण्यासाठी लागणारे जे सारण आहे ते तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करण्यास ठेवली होती. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी लो ठेवली आहे. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये ॲड करत आहे दोन छोटे चमचे साजूक तूप. तूप गरम झाले की यामध्ये ॲड करत आहे एक वाटी ओल्या नारळाचा चव, जो की मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. आता हा ओल्या नारळाचा चव गॅसच्या मीडियम फ्लेमवरती एक मिनिट मी इथे छान असा भाजून घेतला आहे. अशा प्रकारे ओला नारळ जो आहे तो भाजून घेतल्यामुळे याची खाताना टेस्ट खूप छान अशी लागली जाते. तसेच घशामध्ये हा तडतडलाही जात नाही व आपल्याला खोकलाही येत नाही. आता यामध्ये ॲड करत आहे अर्धी वाटी खिसून घेतलेला गूळ. इथे मी एक वाटी ओल्या नारळासाठी अर्धी वाटी गूळ वापरला आहे. तर आता हा गूळ पूर्णपणे आपल्याला या ओल्या नारळामध्ये विरघळवून म्हणजेच वितळवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये ॲड करत आहे पाव चमचा विलायची पावडर. विलायची पावडर यामध्ये वापरल्यामुळे याला मस्त असा खमंगपणा येतो. तसेच त्यानंतर याच्यामध्ये ॲड करत आहे पाव चमचा भाजून घेतलेली खसखस. आता हे सर्व साहित्य या गुळामध्ये व ओल्या नारळामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे कोरडे होईपर्यंत आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे पूर्णपणे सारण आपले कोरडे झाले आहे. इथे मी गॅसची फ्लेम जी आहे ती बंद केली आहे. आता हे सारण जे आहे ते थंड होऊन द्यायचे आहे. सारण आपले थंड होत आहे तोपर्यंत आपण कणिक भिजली आहे का ते पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता कणिक ही आपली छान अशी भिजली गेली आहे. तर आता याला थोडीशी हाताने एकसारखी मळून घेऊयात. दिंडे बनवण्यासाठी जी कणिक आहे ती आपली छान अशी इथे भिजली गेली आहे. आता आपण याचे दिंडे बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी घेतला आहे एक पोळपाट. तयार केलेल्या कणकेमधील एक छोटासा गोळा घेऊन त्याला कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये मी डीप करून घेतला आहे. आता या कणकेची मी इथे एक पोळी लाटून घेणार आहे. ज्या प्रकारे आपण चपाती लाटतो त्याच प्रकारे इथे ही पोळी लाटून घ्यायची आहे, परंतु याला घडी घालायची नाही किंवा तेल लावायचे नाही. जर मध्ये मध्ये हे चिकटत आहे असं वाटत असेल तर याला कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये डीप करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी अशा प्रकारे एक मोठी पोळी लाटून घेतली आहे.
तर याची जाडी तुम्ही पाहू शकता, जास्त जाडीही ठेवली नाही किंवा जास्त पातळही ठेवली नाही, अशी जाडी याची मी ठेवली आहे. तर आता आपण याच्या छोट्या छोट्या पारी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतला आहे एक ग्लास. तुम्हाला हवं ते तुम्ही इथे डब्याचे झाकण वापरू शकता, वाटी वापरू शकता. आता या ग्लासने मी याच्या अशा छोट्या छोट्या इथे पारी बनवून घेत आहे. इथे मी दिंडे जे आहे ते छोट्या आकाराचे बनवणार आहे. तुम्हाला जर मोठ्या आकाराचे दिंडे बनवायचे असतील तर त्यासाठी तुम्ही मोठ्या आकाराची वाटी किंवा डब्याचे झाकण घेऊन अशा प्रकारच्या मोठ्या पारी बनवू शकता. तर इथे या पारी ज्या आहेत ते मी ग्लासच्या सहाय्याने बनवून घेतल्या आहेत. ही ट्रिक वापरल्यामुळे आपल्या पारी ज्या आहेत त्या पटकन अशा बनल्या जातात. एक एक पारी लाटत बसले तर आपला वेळही खूप वाया जातो. ही ट्रिक वापरल्यामुळे आपल्या पारी पटकन अशा लाटल्या जातात व दिंडेही पटकन अशा बनल्या जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व पारी ज्या आहेत त्या लाटून तयार आहेत. याची जाडी तुम्ही पाहू शकता. याची जर जाडी पातळ ठेवली तर गूळ वितळल्यानंतर यामधून बाहेर येतो व दिंडे आपले फुटले जातात. त्यामुळे याची जाडी दाखवल्याप्रमाणेच इथे ठेवायची आहे. तर आता आपण याची दिंडे बनवून घेऊयात. त्यासाठी एक पारी पोळपाटावरती घेऊन त्यावरती ॲड केले आहे आपण तयार केलेले सारण. सारण ॲड केल्यानंतर ते थोडेसे बोटाने दाबून घेतले आहे. त्यानंतर या पारीची जी बाजू आहेत दोन्ही, त्यातील उभी बाजू ज्या आहेत त्या अशा प्रकारे इथे मी दुमडून घेतल्या आहेत. त्यानंतरनं ज्याच्या जी वरची बाजू व खालची बाजू आहे त्याही अशा प्रकारे इथे मी दुमडून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे आपले जे दिंडे आहे ते बनवून तयार झाले आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता हे तयार झालेले दिंडे आहे ते एका प्लेटमध्ये मी ठेवून देत आहे व अशाच प्रकारे उरलेल्या सर्व पारींपासूनचे दिंडे जे आहे ते मी तयार करत आहे. सुरुवातीला जी पद्धत दाखवली आहे त्यानुसारच इथे मी ही बाकीचे दिंडेही तयार करून घेत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत नागपंचमी स्पेशल ओल्या नारळाचे व गुळाचे दिंडे. ते ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच ही रेसिपी जर आवडली तर नक्कीच कमेंट करून मला जरूर कळवा. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ते तुम्ही पाहू शकता, एक एक करून सर्व दिंडे जे आहेत ते इथे मी बनवून घेतले आहेत. बनवलेले सर्व दिंडे वाफवून घेण्यासाठी एका चाळणीमध्ये ठेवले आहेत. या चाळणीला हे दिंडे चिकटले जाऊ नयेत यासाठी ही चाळणी मी ऑइलने ग्रीस केली आहे. आता हे दिंडे वाफवून घेण्यासाठी एका पातेल्यामध्ये दीड तांब्या पाणी इथे मी उकळण्यासाठी ठेवले होते. पाणी इथे उकळले आहे, त्यावरती आता दिंडे ठेवलेली जी चाळण आहे ती ठेवून दिली आहे. हे दिंडे आता इथे वाफवून घेत आहे दहा मिनिटे. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता दिंडे जे आहेत आपले छान असे वाफलले गेले आहेत. याचा कलर असा बदलला गेला की समजायचे हे दिंडे जे आहेत ते आपले छान असे वाफलले गेले आहेत व हे हातालाही चिकटले गेले नाही पाहिजे. तर हे दिंडे जे आहेत ते इथे हाताला चिकटत नाहीत व याचा कलरही बदलला गेला आहे. म्हणजेच हे दिंडे पूर्णपणे आपले छान असे वाफलले गेले आहेत. आता हे थंड करून घेऊयात. तर इथे पाहू शकता दिंडे थंड झाल्यानंतर पूर्णपणे खाण्यासाठी मस्त असे तयार झाले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत मस्त असे हे दिंडे आपले खाण्यासाठी तयार आहेत. यामधील सारणही जे आहे ते पूर्णपणे कडेपर्यंत पसरले गेले आहे. हे दिंडे जे आहेत ते तुपाबरोबर खाऊ शकता, दुधाबरोबर खाऊ शकता. शक्यतो करून फ्रेंड्स नागपंचमीला या दिंड्याचाच प्रामुख्याने नैवेद्य असा बनवला जातो.
नागपंचमीला कापणे, चिरणे या गोष्टी केल्या जात नाहीत, तेव्हा अशा प्रकारचे हे दिंडे बनवून याचाच नैवेद्य दाखवला जातो. तसेच दिंडे जे आहेत ते पुरणाचेही बनवले जातात, परंतु शक्यतो करून काही काही जणांना हरभऱ्याची डाळ चालत नाही, त्याचे पथ्य असते, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचे हे दिंडे बनवून नक्कीच खाऊ शकता. तर फ्रेंड्स, ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी.